नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मला माहिती आहे मी खूप म्हणजे कमी ब्लॉग बनवतो, पण काय करणार, कंटिन्यू शूट्स असल्यामुळे मला ते नाही जमत ब्लॉग बनवायला, पण मी ट्राय करतो आहे तरी माझ्या ह्याच्याने. तर ब्लॉग बनवण्याचा हेतू असं की आता मी उज्जैनला जाणार आहे. याआधीही गेलो आहे, पण तेव्हा मी शूटसाठी गेलेलो, पण आता फिरायला चाललो आहे. सोबत पराग आणि त्याची पूर्ण फॅमिली आहे, तर काय टेन्शन नाही एवढं. 11 वाजताची ट्रेन आहे बोरिवलीवरनं, तर आता 9:15 झालेत, थोड्या वेळात निघीन आता इकडनं मी, आणि ते सगळे मला विरार स्टेशनला भेटतीलच. तर चला तर मग करूया मजा. तर आता आम्ही बोरिवली स्टेशनला पोहोचलो आहे. दुर्गेश, ही आहे आमची मॅनेजर मयुरी, हा आहे को मॅनेजर पराग, ही त्याची मम्मी आणि पप्पा तिकडे आहेत, आणि आमचं सामान. ट्रेन लेट आहेत ॲक्च्युली, खूपच लेट आहे. काय दुर्गेश, काय बोलतो? मित्रांनो जेवायला रुपये दे, ये पैसे घे. आजी कुठे आहे बा आजी? काय सगळा बा तिकीट तिकीट. आता मला असं वाटतं की आम्ही वापीच्या पुढे आहोत आणि हा व्ह्यू बघण्यासाठी मी आलो बाहेर. खिडकीतून दिसत होता तर चांगला वाटला. आणि I think ना कब्रिस्तान आहे कॅथलिक लोकांसाठी, आणि इथे मंदिर आहे.
हाय, काय पाहिजे? तंबाखू पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? मशेरी. कुठे गेली? हे बघ, आहे का आता?
हाय.
<laughs> रिवर्स रिवर्स, थांब थांब, रिवर्स आलाय.
रिवर्स रिवर्स.
उनो.
हा, ठीक आहे, खेळ खेळ हर्षद, तू आहेस.
जिंकलो.
ब्लू आहे.
बाकीचे त्या साईड आहेत.
8.
बा, कसं वाटतं पहिल्यांदा उज्जैनला येऊन? पहिल्यांदा ना?
भारी, फर्स्ट टाइम.
माझं सेकंड टाइम आहे, पहिल्यांदा शूटला आलेलो.
बट माझं फर्स्ट टाइम आहे, बट मला खूप भारी वाटतंय.
माझं पण फर्स्ट टाइम आहे.
माझं पण फर्स्ट.
या सगळ्यांनी, या या सगळ्यांनी फर्स्ट टाइम.
My first time.
हॅलो गाईस, इशी मी बघ ब्लॉगर वाटत.
<laughs>
अरे हिला कोणी घेतलं यार, हट.
ये बाबा ये, हाय ग. जय महाकाल. चल चल, पुढे बघून चल, पडशील. तर फायनली मित्रांनो, आम्ही उज्जैनला पोहोचलेलो आहेत. इकडनं 1 किलोमीटरचा डिस्टन्स आहे हॉटेलचा. तर आम्ही टॅक्सी का जे परागचे मामा आहेत त्यांनी इकडनं गाडीची सोय केली आहे. आता ते बघून आले. कसं वाटतं, थंडी आहे काय? नाही ना? <laughs> मजदूर, तुझं सामान आहे ते भाई. <laughs> बघ ना, स्वतःचं सामान आहे आणि बोलते मजदुरी करायला लागते. <laughs>